नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ मेष राशीच्या व्यक्तींचे नेमकी कुणासोबत चांगले जमते नमस्कार मित्रांनो शास्त्रानुसार आपल्याकडे बारा राशी पाहिल्या जातात त्या व्यक्तीच्या राशीनुसार तसा स्वभाव आपल्याला त्या त्या व्यक्तींमध्ये पाहायला मिळतो मेष ही राशी चक्रातील प्रथम रास आहे मेंढा हे या राशीचे प्रतीक आहे मंगळाच्या सकारात्मकतेने भरलेली ही रास असून ही अग्नि तत्वाची रास आहे मेष म्हटलं की पराक्रम धाडस आत्मविश्वास निर्धार शक्ती धडाडी बाणेदारपणा आपल्याला बघायला मिळतो मेष राशीच्या व्यक्तींचा स्वभाव म्हणजे मूर्तिमंत चैतन्य उसळणार तारुण्य आणि ओसडून जाणारा उत्साह असा आहे अशा व्यक्तींच्या व्यक्तिमत्वात वेक्ति आणि मनगटात भरपूर जोर असतो अपूर्व ताकद असते स्वभावात हुकुमशाहीपणा त्यांचे बोलणे वागणे आक्रमक पूर्तीचे असते यांच्या सो, या स्वभावामुळे यांना अपमान सहन होत नाही त्यांचा स्वभाव कडक आणि तापट असतो काही वेळा फटकळ बोलून मोकळे होतात या राशीच्या व्यक्तींना दुसऱ्यांवर वर्ष वर्चस्व गाजविण्यात आनंद वाटतो मेष राशी म्हणजे न पटवून घेणारी रास आहे मेष जन्मलग्नाचे व्यक्ती तडफदार असतात यांचे व्यक्तिमत्व खूप आकर्षक असते हे दिसायला देखणे रुबाबदार असतात काहीशी निर्दयी असतात अशा व्यक्ती नेतृत्व करणारे असतात सामर्थ्यवान असतात या व्यक्ती कोणावरही पटकन विश्वास ठेवत नाहीत यांच्या या स्वभावामुळे लोक यांना थोडे घाबरून राहतात तसेच बोलताना मोजकेच बोलतात या लोकांचे कोणाशी जास्त पटत नाही या राशीचे लोक जोडीदारावर गाजवतात ही रास थोडी आपल्या स्वतःमध्येच राहणारी रास आहे मेष राशींच्या लोकांचे कुणासोबत चांगले जमते मेष राशींच्या व्यक्तींचे जोडीदार हे कर्क सिंह तूळ आणि धनु राशीचे असू शकतात मेष राशीच्या व्यक्तींचे बहुधा इतर राशींच्या तुलनेत वरील व्यक्तींशी जास्त जुळते या राशीचे लोक सहसा मिलिटरी पोलीस खात क्राईम ब्रांच अग्निशामक दल सर्जन डॉक्टर मेडिकल किंवा मेडिकलची उपकरणे आदी विभागांमध्ये विशेष प्रावीण्य मिळवतात ही रास तल्लक असल्याने आपल्या क्षेत्रामध्ये विशेष कामगारी कामगारी कामगिरी मिळवतात यांची के उपासना केल्याने मिळते फळ या राशींच्या जातकाला जीवनात यशस्वी होण्यासाठी गणपती आणि काळभैरवाची तसेच कुलदेवतेची उपासना केल्यास यश मिळण्यास मदत होते तर तर मित्रांनो आपल्याला ही माहिती आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ मित्रांनो व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक